नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with poojaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज इथे आपण sandgyachi bhaji करणार आहोत. कुठे याला सांडगे म्हटलं जातं किंवा कोणी वडाई म्हणतं. असे प्रत्येक भागात विविध वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत आणि खूप साऱ्या डाळींपासून सांडगे बनवले जातात. जर तुम्हाला सांडग्यांची डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ती पण रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर इथे सगळी तयारी करून घेतली आहे. कांदा घेतला आहे चिरून, अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे आणि सांडगे आणि थोडंसं प्रवीण मसाला आणि कांदा लसूण मसाला. चला तर आपण आता फर्स्ट काय करणार आहोत, कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि आपले जे सांडगे आहेत ते मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं कलर त्याचा चेंज झाला पाहिजे, फक्त लालसर कलर येईपर्यंत त्याला भाजायचे आहेत. जास्त ओव्हर फ्राय करायचे नाही आहे त्याला. त्याचा कलर तुम्ही पाहू शकता थोडं थोडं चेंज झालेला आहे. आता मस्त असे खरपूस भाजले की लवकर शिजतात, शिजायला जास्त वेळ घेत नाहीत ते. प्रत्येक भरपूर जणांच्या बाबतीत काय होतं, लवकर सांडगे शिजत नाही. तर आता हे सांडगे आपण इथे भाजून घेतले. आता काय करणार आहोत, मिक्सरचं भांडं घ्यायचं, एकदा मिक्सरचं काम आपण करून घेऊयात. त्यानंतर इथे 10 ते 12 सांडगे घेतले, त्याची पूड तयार करून घ्यायची आपल्याला बारीक, जास्त बारीकही नाही जास्त जाडसरही नाही, अगदी शेंगदाण्याचा कूट करतो तसाच. ते झाल्यानंतर त्याच ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट पण तयार करून घ्यायचं. आपण इथे भाजून शेंगदाणे घेतलेले होते आणि कूट काढून घेतल्यानंतर खोबरं, अद्रक, लसूण आणि खूप सारी कोथिंबीर याची पाणी न घालता याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरचं काम आपलं झालेलं आहे, आपण फोडणी देऊन घेऊयात. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल होतं, अजून थोडंसं तेल घालायचं, तुम्हाला भाजीला किती तेल लागतं त्या मानाने. तेल छान तापू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. जर तुम्ही वाटणामध्ये जिरे घालणार असाल तर या फोडणीला नाही घातले तरी चालेल, फक्त मोहरी घाला. जिरे मोहरी छान तडतडले की आपण जे खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. याला छान असं 2 मिनिटभर असं तांबूस कलर येईपर्यंत परतायचं आहे, म्हणजे त्यातला जो कच्चेपणा आहे खोबऱ्याचा वगैरे तो निघून जाईल. आणि यासोबतच यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, म्हणजे तोही त्यासोबत छान असा फ्राय होऊन जातो. आता हे छान असं वाटण परतून झालं, यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे, इथे मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले होते, तो घालून घ्यायचा. कांदा अगदी छान बारीक चिरला गेला पाहिजे आणि यालाही छान असं मीडियम फ्लेमवरती थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त लालसर पण कांदा करायचा नाही आहे. हे कांद्याची प्रोसेस आपल्याला 3 ते 4 मिनटं लागतात ही प्रोसेस व्हायला. आता हे पण छान असं कांदा परतून झालेला आहे. आपण यामध्ये आता कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालायची आणि आपण जे लाल तिखट काढून घेतलेलं आहे ते घालायचं, लाल मिरची पूड.
कांदा लसूण मसाला घातला आणि थोडासा घरचा काळा मसाला जो असतो तो घातला आणि थोडीशी धनेपूड घातली. धनेपूड वगैरे ऑप्शनल आहे, फक्त कांदा लसूण मसाला आणि लाल पावडर वापरली तरी चालते, लाल मिरची पावडर. हे छान 2 मिनिटभर मसाले परतून घ्यायचे आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. आता पाणी कितपत घालायचं, तुम्हाला भाजी किती करायची आहे किंवा वड्याला किती पाणी लागेल हे आपल्याला माहिती असतं, त्यानुसार घालायचं. आणि जी सांडग्याची आपण पूड तयार करून घेतली होती, म्हणजे मिक्सरला जे आपण सांडगे फिरवून घेतले होते ती पूड यामध्ये घालायची. म्हणजे जसजशी भाजीला उकळी येते तसं तसं घट्टपणा येतो. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडंसं प्रमाणातच घालायचं कारण सांडग्यांमध्ये पण मीठ असतं. आणि आता भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आली की यामध्ये आपण सांडगे घालून घेतलेले आहेत आणि अर्धं झाकण ठेवायचं आहे आणि छान याला मस्त असं शिजू द्यायचं आहे. किमान 10 ते 15 मिनटं लागतात ही भाजी व्हायला, ते सांडगे शिजायला, पण खूप छान असे मऊसूत शिजून तयार होतात. आता इथे पाहू शकता तुम्ही एवढं पाणी आटलेलं आहे आणि आपले सांडगे पण छान असे शिजलेले आहे. तुम्हाला दाखवते मी. आणि तुम्ही रस्सा पण पाहू शकता त्याचा, अगदी एकजीव रस्सा तयार झालेला आहे. एकदम मऊसूत असे सांडगे आपले शिजलेले आहे, लगेच तुकडे करत म्हणजे लगेच दबले जात आहे ते. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता आमच्या इथे काय असायचं, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा रस आमरसाचे दिवस आणि उन्हाळ्यात पण भाज्या कमी भेटतात, तर मग रसासोबत तोंडी लावायला काय करायचं, तर ही भाजी आमची ठरलेली असायची. रस म्हटलं की sandgyachi bhaji केली म्हणजे केली, किंवा मग तव्यावरचं पिठलं. पण हे कॉम्बिनेशन मला पण खूप आवडतं, sandgyachi bhaji रस आणि पोळी खूप मस्त लागतं. तुम्ही पण ट्राय करा ही भाजी. आणि जर सांडग्याची रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान अशी भाजी तयार होते आणि पाहू शकता तुम्ही त्याला कलर तरी वगैरे खूप छान आलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुमची इच्छा असेल की तुमच्यासोबत मी तुमच्या आवडीची रेसिपी शेअर करावी तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कोणती रेसिपी शेअर करू. आणि भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.